शहरातील रिजेन्सी अंटेलिया येथील उल्हास नदी घाटाच्या कामाने पर्यावरणाला धोका निर्माण झाल्याच्या तक्रारी राज्य पाटबंधारे विभागाकडे गेल्यावर विभागाने घाटाच्या कामावर कारवाई करण्याचं पत्र महापालिकेला दिलंय. या दरम्यान घाटावर नेमका खर्च झाला किती याबाबत प्रश्न निर्माण झाले असताना आमदार कुमार आयलानी यांनी एकूण आठ कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती दिली. उल्हासनगर कॅम्प नंबर एक रिजेन्सी अंटेलिया येथील उल्हास नदी किनारी घाट बांधण्याचे काम आमदार कुमार आयलानी यांच्या प्रयत्नाने गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. बदलापूर येथे उल्हास नदी किनारी मातीचा भराव टाकल्याप्रकरणी एका संस्थेवर गुन्हा दाखल झाल्यावर उल्हास घाटाच्या कामाची चर्चा सुरू झाली. घाटाच्या कामाला हिराली फाउंडेशन संघटनेच्या सरिता खानचंदानी यांनी आक्षेप घेऊन शासनाकडे पाठपुरावा केलाय. या घाटाच्या बांधकामामुळे भविष्यात मोठी जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त करून पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याचं खानचंदानी यांचं म्हणणं आहे. उल्हास नदी घाटाच्या बांधकामासाठी आमदार कुमार आयलानी यांच्या आमदार निधीसह अन्य आमदार खासदारांचा निधी, शासन व महापालिकेचा निधी वापरल्याचं उघड झालंय. मात्र नेमका खर्च किती याबाबत गौड बंगाल निर्माण झालाय. पर्यावरणाचा विचार करून घाटाच्या कामावर कारवाई करून घाटावर खर्च केलेला एकूण निधी पारदर्शकपणे नागरिकांसमोर मांडण्याची मागणी विविध संघटना, शिवसेना ठाकरे गट, मनसेकडून होत आहे. The police news bureau, Ulhasnagar.